मातीचा घेऊन मी पाण्याला जाय गो, इशारा कर मला यो पोर मध्ये मागाला.
बस. Six seven start.
आईस कसम खाते मी कसम, तुझ्याशी करेन लगीन र. तुझ्याशी आता करते मी वादा, तुझ्या हरी मी रहीन र.
तसंच थांबा.
मडका मातीचा घेऊन मी.
ओके.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. विकास जाधव या यूट्यूब चॅनलवर हे सॉन्ग आलेलं आहे. नितेश बुंदे आणि त्याच्यामध्ये साक्षी डोंगरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मडका मातीचा अशा प्रकारचे सॉन्ग आहे. तर या सॉन्गची शूटिंग कशा प्रकारची होते ते नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. हा शेवटचा सीन घ्यायचा आहे. सनसेट आपल्याला मागे पाहायला मिळतो. दुर्वेदची नदी या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये हा सीन घ्यायला लावला आहे.
लांब, जवळ, तसेच थांबा. आला.
इशारा कर मला यो पोर मध्ये
Five six seven start.
तुझ्याशी करेन लगीन र, तुझ्याशी आता करते मी वादा, तुझे हरी मी रहीन र.
काय घे पिलरला. हा.
कसम खाते मी कसम, तुझ्याशी करेन लगीन र. तुझ्याशी आता करते मी वादा, तुझे हरी मी रहीन र.
आला आला नितेशचा घे.
कसम खाते मी कसम, तुझ्याशी करेन लगीन र. तुझ्याशी आता करते मी वादा, तुझे हरी मी रहीन र.
आला. मातीचा कपोरी पाण्याला जाय ला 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 ला. ओके.
मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय, हा मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय.
तूच मला बावलीस गो, तूच मला बावलीस.
हा तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका माती.
स्टार्ट.
मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय, हा मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय. तूच मला भावलीस गो.
आला आला. Six seven start.
मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय, हा मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय. तूच मला भावलीस.
मस्त. हा, डन.
तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, पोरीला डोळा मारला की धावत बांधाला जाय.
आपण या साईडला जाऊ. कुठे गेला? गोल गोल. व्हेरी गुड. बस.
भेट.
तूच मला बावलीस गो, हा तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, पोरीला डोळा मारला की धावत बांधाला जाय. तूच मला बावलीस गो, हा तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, पोरीला डोळा मारला की धावत बांधाला जाय. दिसते पोरी तू गोरी गोरी पान, रूप तुझं पोरी हाय छान ग, तुझ्या पोरी मी लाईन मारी, तूच माझी आहेस जान ग.
बस.
गो, हा तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, पोरीला डोळा मारला की धावत बांधाला जाय.
जास्त जाऊ नका.
मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय गो, इशारा कर मला यो पोर माझे मागला.
अरे.
गो, हा तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, पोरीला डोळा मारला की धावत बांधाला जाय.
बस बस बस. ऍक्शन. शोधत आहे इकडे. बस, ओके, बस.
तूच मला भावलीस गो, हा तूच माझी म्हणाल बाई, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, मडका मातीचा घेऊन पोरी पाण्याला जाय, पोरीला डोळा मारला धावत बांधायला जाय.
बस बस बस. आरामात हॅलो.
तुझं पोरी हाय छान तुझ्या पोरी मी लाईन मारी, तूच माझी आहेस जान.
जा. बघत राहा. बस. डन.
तर शूट कंप्लीट झालेला आहे. आता सध्या थंबनेल फोटोशूट सुरू आहे.
आपला
मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय गो, इशारा कर मला यो पोर माझी मागाला. मडका मातीचा घेऊन मी पाण्याला जाय गो, इशारा कर मला यो पोर माझी मागाला.
हॅलो हॅलो. मस्त. घे.